नमस्कार, माझे नाव रितेश सदाशिव गर्जे आहे. मी आज मी आज तुम्हाला शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द ब- सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. ज्योत पेटवण्यासाठी ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात आणि चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शि- शिक्षकांची साथ. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांचे स्थान अनन्यसाधारण आहे. देवतापेक्षाही श्रेष्ठ असे कोणी असेल तर ते म्हणजे आपले गुरु. मला घडवणाऱ्या वंदनीय गुरुजनांना सर्वप्रथम प्रणाम. डॉक्टर सर्वपल्ली यांचा जन्मदिन पाच सप्टेंबर हा दिवस दरवर्षी सर्वत्र साजरा करतो. शिक्षक हे भावी पिढीला घडवणारे शिल्पकारच आहे. शिक्षक हे ज्ञानाच्या प्रकाशाने जीवनातला अंधार नाहीसा करतात. आयुष्यातील प्रत्येक कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याचे बळ आपल्याला देतात. जीवन कसे जगावे हे शिकवितात. आपल्यातील अपूर्णाला पूर्ण करतात. आपण चुकल्यावर शिक्षक रागवत जरी असेल तरी पाठीवर कौतुकाची थाप देणारेही तेच असतात. आपल्यापेक्षाही जास्त आपल्याला ओळखणारे शिक्षकच असतात. आपल्यातील उणीवा जाणून त्या दूर करतात. आपल्या आयुष्यात कोरा कागद सु- सुरेख नक्षीने सजवतात. जीव जीवनाचा खरा अर्थ आपल्याला शिक्षकामुळेच कळतं आणि जीवनाला खरा अर्थ देणारे शिक्षकच असतात. म्हणूनच असे म्हणावेसे वाटते की गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होय जगी सन्मान. जीवन भवसागर तराया चला वंदू गुरुराया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.